एक devendra fadnavis क्या करेगा? महाराष्ट्र एक तरफ और devendra fadnavis एक तरफ.
विधानसभा निवडणुकीत महायुतीची जोरदार मुसंडी, दोनशे पस्तीस जागांवर दणदणीत विजय.
खूपच धक्कादायक आणि शॉकिंग बातमी आहे की devendra fadnavis पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत आणि त्यांच्यासोबतच उपमुख्यमंत्री पदासाठी अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे विधिमंडळ गटनेते, हे शपथ घेत आहेत.
शिवसेनेचे मंत्री एकनाथ शिंदे तब्बल तीस आमदारांसह भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे.
एक लक्षात ठेवा, देवा भाऊ जो बोलता है वो करता है और जो नहीं बोलता वो डेफिनेटली करता है.
मुळात शांत संयमी अशी प्रतिमा असणारा हा नेता, पण जेव्हा वेळ आली तेव्हा कसलीही पर्वा न करता साम दाम दंडभेद अशा सर्व नीतींचा वापर करून त्याने दाखवून दिलं की मीच आहे खरा चाणक्य, देवेंद्र गंगाधरराव fadnavis. मुळात फडणवीसांनी महाराष्ट्राचं राजकारण कसं बदललं यावर सगळ्यांची मतमतांतरे असू शकतात, पण एक गोष्ट जी विरोधक सुद्धा मान्य करतात ती म्हणजे फडणवीसांची राजकीय मुत्सद्देगिरी, जी खुद्द आजवर चाणक्य म्हणवल्या गेलेल्या शरद पवारांवर सुद्धा भारी पडली आहे.
विरोधी पक्षनेता कोणताही असो, त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये विधानसभेत बोलण्यासाठी खाद्य पुरवणारा आमदार म्हणून त्यांची एक प्रतिमा पहिल्यापासून होती. म्हणजे त्या त्यावेळी जे जे विरोधी पक्षनेते झाले, इवन मुंडे साहेब असतील किंवा खडसे साहेब असतील, त्यांना देखील डॉक्युमेंट्स देणे, आकडेवारी देणे, हे सगळं त्याच्यात त्यांचा हातखंडा होता. मुकाम इनका बडा है, ऊंचा है, यह तभी ध्यान में आया था.
विदर्भासारखा एक प्रदेश जिथून अनेक भाजप नेते मोठे झाले, पण महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याचं भाग्य मात्र कोणाला लाभलं नाही. ही परिस्थिती बदलली दोन हजार चौदा साली.
मी देवेंद्र गंगाधरराव fadnavis,
जन्माने ब्राह्मण, त्यातही भर म्हणून त्यांच्यावर संघाचे संस्कार. आजवर महाराष्ट्राचं राजकारण मराठा नेत्यांच्या वर्चस्वाखाली राहिलं होतं. यामुळे कुठेतरी devendra फडणवीसांचा मुख्यमंत्री म्हणून आगामी प्रवास नक्कीच सोपा नसणार होता. शिवाय एक ब्राह्मण मुख्यमंत्री डोक्यावर बसल्याने नाराजीची कुजबुजही सुरू झाली होती.
जेव्हा ते नगरसेवक होते, जेव्हा ते आमदार झाले, तेव्हाही ते मी लोकमतमध्येच होतो, तेव्हाही ते कोणत्या बातमीसाठी फोन करणार की बातमी ही चांगली लागली पाहिजे बरं यदू, कशा काय म्हणायचे, ओबीसी समाजाची बातमी आहे, अरे मेहतर समाजाची बातमी आहे, त्यांना प्रॉब्लेम आहे यार, तो छापून आला पाहिजे व्यवस्थित. कसं आहे की आता तुझ्या बातमीचा आधार घेऊन आपण पुढे चार लोकांसमोर जाऊ शकतो, अधिकाऱ्यांकडे जाऊ शकतो की बघा ही समस्या आहे म्हणून. कधीही त्यांनी बहुजन, दलित या वर्गासाठीच संघर्ष केला आणि त्या वर्गाच्या समस्याच माध्यमांमधून आल्या पाहिजे, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठीच आपण काम केलं पाहिजे, ही भावना त्यांनी नेहमी ठेवली.
fadnavis यांना स्वतःच्या जातीमध्ये अडकलेलं आणि स्वतःच्या जातीचा विचार करून राजकारण केलेलं मी गेल्या पस्तीस वर्षात कधीही अनुभवलेलं नाही.
दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात फडणवीसांपुढे अनेक आव्हानं होती. राजीनामा देण्याची वेळ यावी एवढं प्रेशर सुद्धा बनवलं गेलं. fadnavis सुद्धा पाच वर्षांचा काळ पूर्ण करू शकणार नाहीत अशी त्यांच्या विरोधकांना खात्री होती. पण सगळ्यांचे भाकीत खोटं ठरलं आणि त्यांनी पाच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करून दाखवला सुद्धा. ही गोष्ट तीन वेळा मुख्यमंत्रीपद मिळालेल्या शरद पवारांना सुद्धा जमली नव्हती. इथेच कुठेतरी पहिल्यांदा fadnavis आणि शरद पवार यांची तुलना केली जाऊ लागली. मेट्रो, जलयुक्त शिवार आणि समृद्धी महामार्ग हे महत्त्वाकांक्षी उपक्रम त्यांनी हाती घेतले. मराठा समाजाला आरक्षण दिलंच, पण ते कोर्टात टिकावं यासाठीही कसोशीने प्रयत्न केले. शेतकरी कर्जमाफी ही या काळातील त्यांची मोठी कामगिरी ठरली.
मी बऱ्याच अधिकाऱ्यांच्या अशा फायली बघितल्यात. मंत्र्याकडे जेव्हा फाईल येते तेव्हा ती पिवळी पट्टी लावलेली असते आणि त्याच्यावर अधिकाऱ्यांनी लिहिलेलं असतं की असं असं तुम्ही त्या फाईलवर लिहा आणि सही करा. अनेक मंत्री ते वाचतात, तसंच लिहून काढतात, सही करतात. पण fadnavis त्याच्या पुढचे होते. ते स्वतः फाईल वाचायचे, फाईलमधलं बिटवीन the line काय आहे हे बघायचे ते, आणि ते बघून मग ते त्याच्यावर काय ॲक्ट केलं पाहिजे हे ठरवायचे. अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे म्हणून मी केलं आहे असं कधीच फडणवीसांनी केलेलं मी तरी पाहिलेलं नाही किंवा माझ्या ऐकिवात नाही. त्यांना विषय माहिती होते. अमुक एखादा निर्णय घेतला तर त्याचा परिणाम काय होणार आहे, म्हणजे पॉझिटिव्ह काय होणार आहे, निगेटिव्ह काय होणार आहे हे देखील त्यांना माहिती असायचं. आणि त्यामुळे निर्णय घेतल्यानंतर त्याचे जे काही परिणाम होतील चांगले वाईट, त्याच्यासाठीची उत्तरं देखील ते तयार ठेवायचे स्वतःजवळ.
दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणूक जशी जशी जवळ येऊ लागली तसं तसं fadnavis पुन्हा एकदा मुख्यमंत्री होणार अशा चर्चा देखील रंगू लागल्या. मी पुन्हा येईन असा आत्मविश्वास त्यांनी यावेळी दाखवला सुद्धा होता.
माझ्या महाराष्ट्राला एक नवीन रूप देण्यासाठी, नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी मी पुन्हा येईल.
त्यांच्याच नेतृत्वात पुन्हा निवडणुका झाल्या आणि परत एकदा अभूतपूर्व यश महायुतीला मिळालं. पण मुख्यमंत्री पदावरून शिवसेनेनं काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर सरकार स्थापन करायचं ठरवलं. सर्वात मोठा पक्ष असूनही भाजपा विरोधात बसला.
दोन हजार एकोणीसमध्ये काय झालं की त्यांना अति आत्मविश्वास होता की ते आम्ही जेव्हा त्यांना निकालानंतर भेटलो इमिजिएट काही पत्रकार, ते म्हणाले उद्धवजींना मी ओळखतो, थोडे आडेवेडे घेतील, नाराज होतील, पण ते काही आमच्यासोबत राहतील, त्याचा काही प्रश्न नाही आहे, माझ्या मनात कुठली शंका नाही आहे, I will get it done, I will get it done. त्यांनी असं कधीच विचार केला नव्हता. ते त्यांनी एक उदाहरणही दिलं की घरात भांडणं झाले म्हणून आपण शेजारी राहा राहायला जात नाही, थोडा वेळ बाहेर जातो पण थोड्या वेळाने परत येतो, आपण काही शेजारी थोडी राहायला जातो. तर तसे ते काही शेजारी गिजारी राहायला जाणार नाही.
पण त्यांच्यासाठी तो धक्का होता खरं तर. त्यावेळी असं वर्णन केलं गेलं की शरद पवारांचं राजकारण जिंकलं, त्यांची रणनीती जिंकली, त्यांची कूटनीती जिंकली. ही अर्धसत्य आहे. पूर्ण सत्य हे आहे की फडणवीसांना उद्धव ठाकरेंच्या बाबतीत असलेला अति आत्मविश्वास जो आहे तो नडला.
यावेळी मी पुन्हा येईनवरून अनेकांनी त्यांची टिंगल सुद्धा केली होती.
मी इथे येईन असं मी कधीही बोललो नव्हतो, तरी पण मला यावं लागलं.
आपल्या इथं कविताही आपण म्हटले की मी परत येईन म्हणून, पण त्यांनी कुठं बसेन हे सांगितलेलं नव्हतं.
विरोधी पक्षनेतेपदाची धुरा फडणवीसांच्या खांद्यावर होती. अगदी पहिल्या दिवसापासून त्यांनी सरकारला धारेवर धरायला सुरुवातही केली होती.
संविधान संमत काम होणार नाही, जेव्हा जेव्हा नियमानुसार काम होणार नाही, तुम्ही माझ्यावर किती चिडलात, मला किती नावं ठेवलीत, माझ्याबद्दल काही बोललात तरी देखील हे माझं कामच आहे.
सर्वच पक्षातल्या नेत्यांबरोबर त्यांचे चांगले संबंध होते. त्यामुळे सरकार बनवणाऱ्या महाविकास आघाडीतल्या अंतर्गत बाबी त्यांच्यापर्यंत पोहोचत होत्या. सत्ताधाऱ्यांमध्ये अनेक मुद्द्यांवरून मतभेद होते. याच लूपहोल्सचा फायदा त्यांनी राज्यसभा आणि विधान परिषद निवडणुकीच्या वेळी उचलला. पाठोपाठ शिंदेंनीही उठाव केला आणि चाळीस आमदारांसह ते फडणवीसांच्या तंबूत दाखल झाले.
कधी काय काय करतील, कधी काय काय करतील माहित नाही. अरे लोकसभा आपल्या राज्यसभेच्या दोन उमेदवार होते, आमचे दोन्ही निवडून येणार होते, फुल फिल्डिंग लावली होती. बघितलं साला आमचा दुसरा माणूस पडला. सॉरी यार, साला म्हणजे शब्द सगळ्यात मोठे कलाकार आहेत. सगळे झोपल्यावर मी जायचो, सगळे उठायच्या आधी मी परत जायचो. अरे थांबा, जायला घाई लागले तुम्हाला.
महाविकास आघाडीचं सरकार पडलं आणि एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपदी बसवायचं भाजप श्रेष्ठींनी ठरवलं. तेव्हा सरकार बाहेर राहून काम करायची फडणवीसांची इच्छा होती, पण पक्ष आदेशाला सन्मान देत त्यांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं सुद्धा.
ज्या व्यक्तीमध्ये कर्तृत्व असतं त्याला पद महत्वाचं नसतं. तो जे काही त्याच्या हाती असेल त्यातनं विश्व निर्माण करू शकतो.
मला एक अनुभव सांगावा वाटतं की घडलेला प्रसंग आहे की म मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येणाऱ्या प्रत्येक पत्रावर लिहायचे की हे मंजूर करावे, मंजूर करावे. नवीन नवीन होतं, सगळ्यांनाच उत्साह होता, प्रत्येकाला वाटायचं की माझं काहीतरी काम झालं पाहिजे. आणि मग ते अजित पवारांकडे जायचं, त्यांच्याकडूनही सह्या होऊन यायच्या.
त्यावेळी या सरकारने पन्नास वर्षात पहिल्यांदा असा जी आर काढला की मुख्यमंत्र्यांनी जरी पत्रावर काही लिहिलेलं असलं तरी जोपर्यंत त्याचा आदेश निघत नाही तोपर्यंत ते लिहिलेलं अंतिम मानू नये, अशा पद्धतीचं लिहावं लागलं. पहिल्यांदा असा जी आर निघाला. हे असं कधी घडलेलं नव्हतं. अर्थात हे करण्यामागे फडणवीसांचंच ब्रेन होतं की हे असं झालं तरच शिस्त लागेल, नाहीतर सगळंच कारभार बेशिस्त होऊन जाईल. आणि त्यामुळे ते सत्तेत राहिल्यामुळे हे करू शकले. ते जर त्यावेळी उपमुख्यमंत्री पद त्यांनी घेतलं नसतं तर ते ह्या गोष्टी करू शकले नसते.
शिंदे फडणवीसांचा संसार चालू होऊन काही महिने होताच अजित पवार यांनी देखील आपल्या समर्थक आमदारांसोबत फडणवीसांच्या टीममध्ये दाखल होण्याचा निर्णय घेतला. या दोन्ही नेत्यांमध्ये योग्य तो समन्वय ठेवायची जबाबदारी फडणवीसांनी समर्थपणे पेलली होती.
गेल्या पंचवीस वर्षाच्या लोकमतमधल्या अठ्ठावीस वर्षाच्या कार्यकाळात अमुक एका नेत्याच्या विरोधात बातमी लाव असं त्यांनी मला कधीही सांगितलेलं नाही. अमुक एका नेत्याला टार्गेट केलं पाहिजे असं कधीही ते बोललेले नाहीत. तो त्यांचा स्वभाव नाही.
अजित पवारांच्या एंट्रीमुळे एक प्रकारे शिंदेंच्या शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर कमी झाली होती. त्यावेळी महाराष्ट्रात मनोज जरांगेंच्या मराठा आरक्षण आंदोलनाला सुरुवात झाली होती. जरांगे आणि समर्थकांकडून पुन्हा पुन्हा फडणवीसांना टार्गेट केलं जात होतं. फडणवीसांनी हे आंदोलन हाताळताना जी राजकीय प्रगल्भता दाखवली ती कौतुकास्पद आहे. या आंदोलनामुळे निवडणुकीत नुकसान होऊ शकतं याचा त्यांना अंदाजही होता आणि झालं तसंच. दोन हजार चोवीसच्या लोकसभेचा निकाल भाजपसाठी महाराष्ट्रात धक्कादायक होता. महाराष्ट्रात महाविकास आघाडीला चांगलं यश त्यावेळी मिळालं होतं. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपला नऊ, शिंदेंच्या शिवसेनेला सात आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला एक जागा जिंकता आली. तर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला तेरा, ठाकरेंच्या शिवसेनेला नऊ आणि शरद पवारांना आठ जागा जिंकता आल्या. लोकसभेच्या धक्क्याने fadnavis सावध झाले होते. काही महिन्यांवरच विधानसभेच्या निवडणुका आहेत हे त्यांना माहीत होतं. त्यांनी पडद्यामागे बैठकांचा सपाटा चालू केला आणि ओबीसी समाजाच्या मतांची मोड बांधली.
ओबीसी एक गठ्ठा मतं फडणवीसांच्या निमित्ताने भाजपच्या बाजूला गेली आणि मराठा समाजात जरांगेंच्या आंदोलनानंतर तो त्यांनी आयत्या वेळी सांगितलं की मी आता हे करणार नाही आहे, ज्याला कोणाला द्यायचं आहे त्याला तुम्ही मतदान करा, मी याच्यातून माघार घेतो आहे, अशा पद्धतीचा स्टँड घेतल्यामुळे मराठा समाजाच्या मतांची विभागणी झाली, पण ओबीसींच्या मताची विभागणी झाली नाही. आणि ते न होण्याला कारण fadnavis ठरले, कारण त्यांनी पडद्यामागे कुठेही चर्चा न होऊ देता ज्या पद्धतीने ओबीसीची मोठ बांधली ती त्याचा रिझल्ट आपण बघतोय काय झालं ते.
लोकसभेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने भाजपच्या प्रचारात फारसा उत्साह दाखवला नव्हता, पण विधानसभेसाठी फडणवीसांनी सरसंघचालकांची भेट घेतली आणि संघ पुन्हा एकदा सज्ज झाला.
त्याचबरोबर हिंदू मतांचं विभाजन होऊ नये यासाठी त्यांनी आक्रमक पवित्रा देखील घेतलेला विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळाला.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये धुळे सारख्या मतदारसंघामध्ये पाच मतदारसंघात एक लाख नव्वद हजार मतांनी आपण पुढे होतो आणि एकट्या मालेगाव सेंट्रलनी एक लाख चौऱ्याण्णव हजार मतं देऊन चार हजार मतांनी आपल्याला पराभूत केलं. ते जर वोट जिहाद करत असतील तर मतांचं धर्मयुद्ध करण्याकरता संभाजीनगर तयार पाहिजे.
छोट्या छोट्या जातींच्या मतांची मोठ, लाडकी बहीणसारखी योजना आणि हिंदू एकतेचं नॅरेटिव्ह सेट केलं. त्यामुळेच विधानसभेला भाजपला अभूतपूर्व यश मिळालं. विधानसभा निवडणुकीत भाजपला एकशे बत्तीस, शिंदेंच्या शिवसेनेला सत्तावन्न आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला एक्केचाळीस जागा जिंकता आल्या. तर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला सोळा, ठाकरेंच्या शिवसेनेला वीस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला केवळ दहाच जागा जिंकता आल्या. विधानसभेचे हे आकडे ना कोणत्या एक्झिट पोलने प्रेडिक्ट केले होते, ना कुठल्या राजकीय पक्षाचा हा अंदाज होता. पण महाराष्ट्राच्या जनतेनं या चाणाक्ष नेत्याच्या झोळीत भरभरून मतांचं दान दिलं होतं. fadnavis पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत हा कदाचित महाराष्ट्राचा जनादेश होता.
मी गेल्या पस्तीस वर्षाच्या पत्रकारितेमध्ये अनेक राजकारणी बघितले बघा. मी असे काही राजकारणी पाहिले की ते एखाद्या व्यक्तीला मदत करतात आणि दिवसभर सांगतात. फडणवीसांनी आयुष्यात कधी कोणाला मदत केली याचा एक शब्द देखील स्वतःच्या तोंडून काढलेला नाही. एक अशी व्यक्ती की जी फडणवीसांचा सदा सर्वकाळ राग करते, सदा सर्वकाळ फडणवीसांच्या विरोधात अजेंडा चालवते, त्या व्यक्तीला एकदा फडणवीसांनी मोठी मदत केली. मदत केली. मी त्यांना म्हटलं, भाऊ मला असं समजलं, खरं आहे का? तर म्हणे आहे खरं, पण तुला काय घेणं देणं त्याच्याशी? मी म्हटलं नाही, पण तो तर आपल्याला तर शिव्याच देत फिरतो. नाही म्हणाला, ते शिव्या तो फिरतो रे म्हणे, मी थोडी शिव्या देतो त्याला, तो त्याचा स्वभाव आहे. पण तू एक गोष्ट लक्षात घे. ते मला म्हणाले, तू एक गोष्ट लक्षात घे, जेव्हा तो अडचणीत आला त्याला माझ्याकडे यावं असं वाटलं, त्याच्या नेत्याकडे जावं असं वाटलं नाही. हे माझं यश नाही का? हा जो मनाचा मोठेपणा आहे ना, हा फडणवीसांचा खूप भावणार आहे.
fadnavis हे मैत्री जपणारे आहेत. मध्ये एकदा आम्ही भेटलो, पुस्तकावरून चर्चा चालली होती. मी त्यांना म्हणले एक पुस्तक फार चांगलं आलं आहे. चार दिवसांनी माझ्या घरी एक पुस्तक आलं. मला म्हणाले हे वाच पुस्तक, हे फार चांगलं आहे आणि हे वेगळं आहे. म्हणजे ही जाणीव ठेवणं, लक्ष ठेवणं आणि अशा पद्धतीने मैत्रीत भर घालत जाणं हा त्यांचा स्वभाव आहे. समोरच्याला भेटल्यानंतर ते त्यांच्या बोलण्यातून फार फटकन आपलंसं करून घेतात त्याला, आणि त्याला वाटतं की अरे या माणसाला मी फार जुना ओळखतो, खूप चांगली माझी मैत्री आहे. ओळख जरी नसली तरी ते त्या पद्धतीने त्याच्याशी संवाद साधतात, त्याला आपलंसं करून घेतात. ही त्यांची स्वभाव वैशिष्ट्ये आहेत. पण असं असलं तरी त्यांना कोणी गृहीत धरू शकत नाही.
फडणवीसांना मी चल तुझं हे काम करून देतो, माझे संबंध आहेत असं कोणीही म्हणू शकत नाही. त्यांना तुम्ही गृहीत नाही धरू शकत. हा त्यांचा म्हणजे आपला वाटणं, पण आपलं वाटत असताना देखील गृहीत न धरणं, धरू न देणं ही कसरत असते, पण ती फडणवीसांना उत्तम जमलेली आहे. पण मी जे बघतोय त्यांच्यात ते म्हणजे आणखी काही वर्षांनी हेच जर सातत्य त्यांचं राहिलं तर ते देशाचे पंतप्रधान होण्याइतकी क्षमता त्या माणसामध्ये आहे, हे नक्की.